आपण पाहत आहात रायगड टुडे न्यूज, जनमनाचा कानोसा, समाज मनाचा आरसा.
नागोठणे येथे श्री स्वामी समर्थ मठात दत्त जयंती उत्साहात साजरी. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते भाईसाहेब टके यांनी दत्त जयंतीनिमित्त घेतले श्री स्वामी समर्थांचे दर्शन. नागोठणे रोशन पत्की. ब्रह्मा, विष्णू, महेश या तीनही देवतांचे स्वरूप ज्यांच्या ठाई आढळते आणि त्यामुळे ज्यांना भाविकांच्या मनात महत्त्वाचे स्थान आहे आणि ज्यांच्या प्रती मनामनात अपार श्रद्धा आहे, त्या श्री दत्तगुरूंची जयंती खडकाळी नागोठणे येथे श्री स्वामी समर्थ मठात नियमांचे पालन करत मोठ्या उत्साहात भक्तिमय वातावरणात साजरी करण्यात आली. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते तथा नागोठणेची ग्रामदेवता श्री जोगेश्वरी माता मंदिर देवस्थान ट्रस्टचे सचिव भाईसाहेब टके यांनी श्री दत्त जयंती निमित्त स्वामी समर्थ मठात जाऊन श्री स्वामी समर्थांचे मनोभावे दर्शन घेतले. यावेळी भाईसाहेब टके यांच्यासह श्री स्वामी समर्थ मठातील स्वामी भक्त विजय खंडागळे, सौ विजयश्री खंडागळे, पत्रकार अनिल पवार, पत्रकार स्वामी भक्त राजू जोशी, बाळासाहेब टके, नितीन राऊत, सुभाष कुते यांच्यासह असंख्य स्वामी भक्त उपस्थित होते. श्री दत्तगुरू जयंतीनिमित्त श्री स्वामी समर्थ केंद्र खडकाळी येथे दिवसभर स्वामींचे दर्शन तसेच भक्तांकडून पारायण सुरू होते. सकाळी पहाटेपासूनच स्वामी भक्त स्वामी नामाचा जप अखंड करत असल्याचे दिसून आले. संध्याकाळी साडेसहा वाजता श्री स्वामी समर्थ महाराजांची आरती घेण्यात आली. यावेळी नागोठणे ग्रामपंचायतीचे माजी सदस्य राजेश पिंपळे यांच्या पत्नी सौ अर्चना राजेश पिंपळे यांना श्री स्वामी समर्थ महाराजांची आरती घेण्याचा मान मिळाला. आरतीसाठी व दिवसभर स्वामींच्या दर्शनासाठी नागोठणे शहर व आणि विभागातून स्वामी भक्तांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. यावेळी संपूर्ण श्री स्वामी समर्थ केंद्रात कोकण एज्युकेशन सोसायटीचे निवृत्त शिक्षक श्री भास्कर सोलेगावकर यांनी मोठ्या भक्तिभावाने सुंदर अशी रांगोळी काढली होती. स्वामी भक्त श्री मधुकर महाडिक यांनी प्रसादासाठी एकशे एक केळी अर्पण केली होती. श्री स्वामी समर्थ महाराजांचे सर्व भक्तगणांनी दर्शन घेऊन अल्पप्रसादाने सांगता करण्यात आली.
तुझी भावांच्या वाती, भजनानंदे प्रकाश देऊनी उजळल्या ज्योती. आरती ओ वाळू श्री सद्गुरु स्वामी समर्था. स्वरूप दिगंबर जान बाहू भव्य कायनाथा, दिव्य कायनाथा. सर्व स्वार्पण नैवेद्याशी ठेविले पुढती. सन्मती सस्मृती संस्कृती सद्गती प्रसाद द्या हाती. आरती ओ वाळू श्री सद्गुरु स्वामी समर्था.
स्वरूप दिगंबर जान बाहू भव्य कायनाथा, दिव्य कायनाथा. आरती ओवाळू.
रायगड टुडे न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.